हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. मला वाटलं नव्हतं की मी परत ह्या कॅरेक्टर्सवर इतक्या लवकर येईन, पण काही लोकांना ना खूप चूल असते आणि त्यांना बिलकुलच स्वस्थ बसवत नाही. त्यांना असं वाटतं की अरे हे कमीच आहे, और चाहिए और चाहिए, आन दो आन दो, सो ये लो आ गई मैं. आणि डुकऱ्या, तुला काय वाटलं होतं की मी गप्प बसेन? तुला काय वाटलं होतं की तू तिथे अशा कॉमेंट करशील? मी इतके दिवस गप्प होती, इतके महिने गप्प होती. मी म्हटलं नको, कशाला. लास्ट टाईम पण त्या पेजवर, म्हणजे ते काही ते अकाउंट आहे, त्या अकाउंटवर तुम्ही कम्युनिटी वगैरे टाकली, ती मी रिपोर्ट केली, त्याचा मेल मी यूट्यूबला पाठवला, मी ॲक्शन घेतली, ती कम्युनिटी डिलीट मी करवली. Okay, so keep on doing this. ह्यातनं तुझीच रियालिटी, रादर तुम्हा दोघांचीही जिजा सालीची रियालिटी आणि तुमच्या रिस्पेक्टिव्ह स्वॉपिंग पार्टनर्सची रियालिटी जगासमोर येते. Keep doing it, it's good for me. आणि अजून एक गोष्ट मी तुला आज इथे क्लिअर करू इच्छिते की तुला जर असं वाटत असेल की मी इतके दिवस गप्प होती आणि मुलांवर बोलत नव्हती, रादर तुझ्या मुलीवर बोलत नव्हती, मुलींवर तुमच्या घरातल्या बोलत नव्हती, मी सावरून घेण्याचा प्रयत्न करत होती. इवन लास्ट पॉडकास्टमध्ये पण तुम्ही जर नीट ऐकलं, मी आत्तापर्यंत जितके पण पॉडकास्ट केले सगळ्या पॉडकास्टमध्ये मी हेच म्हणत आली आहे की मुली वाईट नाही आहेत, त्या कमनशिबी आहेत, त्या अशा घरात जन्माला आल्या, रादर अशा पॅरेंट्सच्या पोटी जन्माला आल्या. तर मी कधीच मुलांना का काहीच बोललेली नाही आहे, कारण मुलांचं मुलांनी कुठल्या फॅमिलीत जन्म घ्यावा हे आपल्या हातात नसतं. आपला त्या फॅमिलीत जन्म होतो, आपण we cannot choose our parents, our family, we can choose our friends. पण डुकऱ्या, तुझं काय आहे, तुझं फ्रेंड पण चुकलं आहे आणि तुझी फॅमिली तर ठीकठाकच होती, पण तू माणूसच घाणेरडा आहे आणि तुझी जी पैदाईश आहे ती त्यामुळे कमनशिबी ठरली आहे. आणि आता मी हे ठरवलं आहे की जो जसा वागणार तर त्याच भाषेत त्याला तसंच उत्तर देणार. सो जर कोणी माझ्या चांगुलपणाचा फायदा घेत असेल आणि जर मी बोलत नाही तरीही माझ्यावर बोला ना, तुम्ही माझ्यावर बोला, बिंदास बोला, मला काही फरक नाही पडत. पण जर तुम्ही माझ्या मुलाला मध्ये घेतलात, जो सोशल मीडियावर नाही आहे, तुम्हाला माहिती पण नाही आहे की तो कसा आहे काय आहे, आता तो काय आहे कसा आहे, तो स्पेशली एबल्ड आहे की नाही आहे, ह्याची ह्याचं क्लॅरिफिकेशन तर मी देणारच नाही आहे, ते मी बांधीलच नाही आहे देण्यासाठी.
पण मला हेच सांगायचं आहे. आणि हो आणि हो येस, मी स्पेशली एबल्डच बोलणार, अपंग हे मी बोलत नाही. जग कुठच्या कुठे चाललं, मुलं पॅरालिम्पिकमध्ये वगैरे भाग घेऊ लागली, त्यांच्यासाठी स्पोर्ट्स येऊ लागले, त्यांच्या त्यांच्या त्यांचा ॲबिलिटी दाखवण्यासाठी त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध होऊ लागला आहे. आणि ते कितीतरी पुढे कितीतरी पटीने तुझ्यापेक्षा, तू जो आहेस ना डुकऱ्या चिखलात चिखलात लोळणारा आणि बायको स्वॉप करणारा, तुझ्यापेक्षा तरी खूप पटीने चांगले असतात रे ते लोक. त्याच्यामुळे तू तू त्याच घाणीत चिखलात लोळत राहा. आणि तू तुझे विचार दिसले आत्तापर्यंत तुझ्या त्या कॉमेंट्समधनं, जे पण तू ह्या आधीही केलेस कंटिन्यूस, तू जो शब्द वापरून वापरून जे कॉमेंट्स केले ना त्याच्यावरून तुझी बुद्धी कळली आम्हाला. सेकंडली मला ही गोष्ट बोलायची आहे की त्या दिवशी तर बचनी मारे खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारत होती, अमेझिंग अमेझिंग अमेझिंगच्या पुढे तर जाता येत नाही. ही ही तुझी बुद्धी, ही तुझं तुझी लेवल आहे बचने. तू अनपड गवार बाई, तुला काय त्या दिवशी एवढा गप्पा ठोकत होती की मी बघून आली मूवी आणि आमिर खानचा मूवी आणि कसे ती मुलं आहेत आणि खरंच त्यांनी काय दाखवलं आहे, देव एक देतो तर एक घेतो, पण तुझ्याकडे तर काहीच दिलं नाही देवाने, तुझ्याकडनं तर सगळंच घेतलं देवाने, आता उरलं सुरलेलं पण घेणार देव आणि तुझी मुलगी टकली होणार. समजलीस बचने? तुला मी एकच सांगते, जे पण तू काही विचार करतेस ना, एवढे डॉक्टर कर काही कर, जोपर्यंत तुम्ही हे सुधारत नाही ना, हे आडून आडून धंदे करणं जोपर्यंत तुमचं बंद होत नाही ना, आणि जे तुम्ही घाण घाण बोलता, जे जे तुम्ही करताय ते तुमच्यावरच परत येणार आहे. So wait and watch. आणि तुझी मुलगी टकली होते, होत राहणार आहे, ह्याला कारण एकच आहे, तिच्या आईचे हे धंदे, तिची आई जे वागते ते कर्मा, जे तू लिहिलेस ना ते एक्झॅक्टली तुझ्या मनाचे विचार आहेत आणि बरोबर आहेत ते, आणि देव तुला त्यासाठी तथास्तू म्हणो आणि तुझ्या बाबतीत ते नक्कीच घडू दे, भिकेला लागू देत तुमची पोरं, तुमचं खानदान आणि तुम्ही. आणि जे काही आता जे काही होतं आहे ना ते होतच राहणार आहे. आणि आता कितीही डॉक्टर कर, काहीही कर, जोपर्यंत तू फक्त हे खोटं खोटेपणा सोडत नाही ना, जे भाषण दिलंस ना त्या दिवशी, ते भाषण देण्यापेक्षा जरा ते आत्मसात केलं असतंस, जरा अवलंबलं असतंस ना, तर आज ही वेळ आली नसती. सो मनाला विचार आपण काय करतोय, ठीक आहे, डुकऱ्याला विचार तो काय करतोय, आणि नंतर आपल्या मुलांची काळजी घ्या, कारण खरंच गरजेचं आहे तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी घेणं, कारण हे फिरून फिरून त्यांच्यावरच येणार आहे. आणि आणि तुझ्या मुलीचं तर डेफिनेटली जे काही होतंय किंवा ह्या पुढेही जे होणार आहे ते फक्त आणि फक्त त्याला तू कारणीभूत असणार आहे. तुझं हे जे काही वागणं आहे, तू हे जे काही करतेस आडून आडून ना, हे वागणं किती हस आता तू हस, हसायला खूप येतं ना तुला, हस आता, खूप मोठा जोक होणार आहे तुझ्याबरोबर. तेव्हा मला बघायचं आहे कशी दात काढतेस ते. <laughs> हस हा हस, आणि मी पण हसेन त्या दिवशी तुझ्याबरोबर. सो मला तुम्हा दोघांना हेच सांगायचं आहे की ह्यापुढे माझ्या मुलाबद्दल एकही शब्द काढलात तर ह्याचे परिणाम वाईट होतील आणि ह्याची सुरुवात मी आजपासूनच करणार आहे. आजपर आजपर्यंत मी गप्प होती, जे पण होती ते तुम तुमच्यापर्यंतच होतं, पण तुमची मुलं आहेत सोशल मीडियावर, तुम्ही त्यांना दाखवता, सर्रास दाखवता आणि त्यांच्या दिसण्यावरून, त्यांच्या व्यंगावरून, त्यांच्या वागण्यावरून ह्यापुढे माझ्याकडनं पण कॉमेंट्री होईल आणि त्यासाठी मला कोणीही रोखू शकत नाही, because it is available on social media, you are showing it. मी एक शब्द पण स्वतःच्या मनाचा बोलणार नाही, एकही शब्द. मी ह्या आधी एकही शब्द स्वतःच्या मनाचा बोललेली नाही आहे, जे दिसलंय त्याच्यावरच बोलली आहे आणि ह्यापुढेही तसंच होईल. पण फक्त हेच आहे की मी ते काही गोष्टी दिसून पण अवॉइड करत होती, जस्ट because मुलं आहे, जाऊ दे, मुलांचं काय आहे, ह्यांना अक्कल नाही, म्हणून फक्त आणि फक्त तुम्हाला ते सुद्धा त्या मुलांच्या चांगल्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत होती. पण आता मला कळून चुकलंय की कोणाच्या भल्याची दुनिया नाही राहिली आणि कोणाच्या चांगल्याबद्दल आपण विचार फार चांगलं होऊ नये, फार चांगलं होणं पण घातक असतं. सो जशाच तसं, जसं तुम्ही वागणार तसंच मी वागणार आणि त्याच्यामध्ये मला काहीही होणार नाही, देव माझं काहीही वाईट करणार नाही याची मला फुल गॅरंटी आहे. कारण मी मी काही चुकीचं केलं नाही आहे. जेव्हा जर समोरच्याला तीच भाषा कळत असेल तर त्याच भाषेत उत्तर द्यावं हे मला देवानेच हा मार्ग मला दाखवलेला आहे. So I will do that. आणि मग मग तुमच्या मुलांबद्दल जे दिसतंय त्याच्यावर जे मी बोलली, जर माझं वक्तव्य असेल ना, मग अंगाचा तिळपापड होऊ देऊ नका. मग keep calm and move on, be positive. आज जेव्हा मी सकाळी ती कॉमेंट वाचली, म्हणजे मला कोणीतरी कॉमेंट केली की तिकडे अशी अशी कॉमेंट आली आहे जी जी बघ म्हणून, आणि जेव्हा मी ती कॉमेंट वाचली तेव्हा मला असं मनात आलं की काय लेवल आहे ह्यांची, की काय विचार करतात हे लोकं, की एखादं मूल जर स्पेशली एबल्ड असेल, ते त्याच्यामध्ये काहीतरी म्हणजे देवाने त्याला तसं घडवलं असेल तर ते भीक मागतं किंवा त्याला अशी ट्रीटमेंट दिली जाते किंवा ते ते दुसऱ्यांचे कपडे वापरतात, ते त्यांची म्हणजे काही लायकी नसते, ते काही करू शकत नाहीत आणि ते त्यांचं आयुष्य हे असंच असतं. हेच त्या कॉमेंटवरून दिसत होतं ना. हे हे तुमचे विचार आहेत.
आणि मग जर असं आहे तर मग मग तुमच्या घरातल्या मुली, तुमच्या घरातल्या लेकी सुना, मग हे, हे काय आहेत? ह्या तर म्हणजे एकदम बत्थर आहेत. म्हणजे ह्यांना तर ती I D G काही जे नावाची I D आहे त्या तिथे बसण्याच्या पण लायकीच्या नाही आहेत ह्या. आणि स्पेशली एबल तर नाहीच नाही आहेत, कारण का तुम्ही पण तर एकमेकांचं उतरवलेलं घालत असता. हां, ती बहीण हिचं घालते, ही इतकं म्हणजे कपडे तर सोडाच, हे लोक एकमेकांचे उतरवलेले नवरे पण घेतात अंगावर. म्हणजे ह्याच्यावरनं विचार करा ह्यांची लायकी काय आहे आणि हे दुसऱ्यांना दुसऱ्यांच्या मुलांना बोलतात. माय गॉड, किती काय ऑडॅसिटी आहे ह्यांची, किती हिंमत आहे ह्यांच्यामध्ये. आणि कितीतरी बरं आहेत ना, मी तर म्हणते की कितीतरी बरं आहे कुठलं व्यंग असणं अस किंवा म्हणजे असून पण सगळं काही असूनही बुद्धीने अपंग असण्यापेक्षा शारीरिक व्यंग असलेलं केव्हाही बेटर आहे असं मी समजते. आणि कितीतरी पटीने ते तुमच्यापेक्षा हुशार असतात, ते कितीतरी पटीने ह्या अशा विकृत लोकांपेक्षा तरी चांगलेच असतात, चांगले आहेत, चांगलं करतात आणि आयुष्यात खूप पुढे जातात. तुम्ही कुठेच नाही जाऊ शकणार, तुम्ही तिथेच राहणार आणि जे आहात ना त्याहूनही बदतर होणार आहे तुमची हालत. जे कोणी माणसाने ह्यांच्याबरोबर कोलॅबरेशन केलं आहे, तुम्ही काय ते नंगू पुंगू ब्रँड काय ते ओपन केलं आहे, ढुंगू पुंगू, ढुंगू पुंगूची नंगू मॉडेल <laughs> नागडी दाखवतात तिला, चला ना चला ना चला ना गडे. <laughs> हे तुमचं थीम सॉन्ग पण ठेवा, हे थीम सॉन्ग एकदम परफेक्ट आहे, मी तुम्हाला सजेस्ट केलं, मस्त आहे ना. असं उपकार करत असते हो मी वरचेवर, मस्त आहे. हेच हेच गाणं ठेवा तुम्ही, चला ना चला ना चला ना गडे, आणि तुमच्या मुलीला दाखवा नागडी. सो ह्यांना ह्यांचे ज्यांचे विचार हे दुसऱ्या मुलांबद्दल असे आहेत, हे असे असा ब्रँड चालवणार, हे मुलांबद्दल काय मुलांचे कपडे आणि काय मुलांचं शॉप आणि काय मुलांचं आउटलेट उघडणार, ब्रँड ओपन करणार. आणि ह्यांच्याबरोबर ज्या लोकांनी पार्टनरशिप केली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोचवा, ती कॉमेंट पोचवा. आणि अशा लोकांना तुम्ही मुलांसाठी पार्टनर म्हणून निवडले, मुलांच्या एका ब्रँडसाठी पार्टनर म्हणून निवडले, म्हणजे तुम्ही पण काय लेवलचे असाल सिरियसली. म्हणजे जरा बघा ना, पूर्ण त्यांची शहानिशा करा, ते काय आहेत कसे आहेत हे नीट पडताळून बघा आणि नंतर त्यांना, अहो असल्या लोकांना हे विकृत आहेत, हॉरिबल आहेत ही लोकं, ह्यांच्याबरोबर काम कराल तर तुमचं आहे ते पण मी काल पण सांगितलं आणि आज तर ते कन्फर्म झालं. हे असले घाणेरडे विचार अस असणारे लोकं मुलांच्या बाबतीत, ह्यांना स्वतःच्या मुलांची काही पडलेली नाही आहे. ते यांचे ते मामा मामी हे हे त्या मुलीला काल कॉमेंट होती हेच ना ते ते मुलीला ढकलत होते, त्यांच्याबरोबर प्रसंग झालेला, तर कोणीतरी विचारलेलं कुठला प्रसंग, तर तो प्र प्रसंग असा होता की यांच्या मामाच्या गावाला कुठलं तरी आडगावला लग्न होतं आणि त्या लग्नामध्ये एक बेवड्या माणसाच्या अंगावर तो बेवडा माणूस त्या छोट्या मुलीला अक्षरशः किस करत होता आणि ही बाई, ह्यांची मामी, ही स्वतःच्याच ह्याच्यात इतकी मग्न होती, तिला काय त्या मुलीबरोबर होतंय काही माहिती नाही, तिला पुश करते पुढे त्या माणसाजवळ ती आणि ढकलत होती तिला की जा जा जा. आणि तो माणूस तिला विचित्र प्रकारे मॅनहँडल करत होता. इतके घाणेरडे आहेत हे लोकं, इतके म्हणजे अशा लोकांना तुम्ही अशा लोकांबरोबर कोलॅब करताय ज्यांची अखंड फॅमिलीच पूर्ण इतकी फालतू आहे. कसली पॉझिटिव्हिटी पसरवतात, कसलं काय नुसतं बोलल्याने होत नसतं. कृती बघा यांची. फुगी त्या दिवशी कशी चिडलेली, बापरे, ती तर पैशासाठीच आहे, तिला तर काही घेणं देणं नाही आहे. तो कोण त्या बहिणीबरोबर जाऊ दे, नाहीतर आणि कोणा बहिणीच्या बहिणीबरोबर जाऊ दे, नाहीतर आणि आईबरोबर जाऊ दे, तिला काही फरक नाही पडत. ती फक्त बाबा मजा करायला आहे त्याच्याबरोबर. कधी काही रात्री अपरात्री मागवायचं, कपडे, शॉपिंग, हेच ह्याच्यासाठीच तिने म्हणजे सोडलंय त्याला, तू वाटेल ते कर, मला खायला प्यायला दे. त्या दिवशी कशी एकदम संतापलेली बापरे त्या अळूच्या पानांवरनं. आणि हा कसा तिला उल्लू बनवायला एकदम एकदम म्हणजे ह्याने तिला हेरलेलीच आहे. हिला काय पाहिजे, हिला फक्त काहीतरी थातूर मातूर काहीतरी येड्यासारखं बोलायचं, काहीतरी गुंडाळायचं हिला उलटं पुलटं बोलून आणि काही ना काहीतरी गिफ्ट बिफ्ट दिलंय की होते येडी शांत. अरे तू सगळ्यात मोठी येडी आहेस, स्वतःचं बघ आधी, दुसऱ्यांच्या मुलांना बोलते ती. त्या दिवशी तुला कशी गुंडाळली त्याने, त्या दिवशी स्वतःच आधी याने का काढलं की तू काय करते, तू कसं काय पिवळी पण पडू देऊ नको ती पानं, म्हणजे कर आधी ती पिकायच्या आधी, खराब होऊ देऊ नको. तशी ती बोलली. पण ते पण ते तू कशाला बोलतो, आधीच मला लोकं म्हणतात तिकडे तू क काय करते आणि काय म्हणजे तुला काही येत नाही आणि तू काही करता पण येत नाही. आणि त्यांना आधीच वाटतं असं, ते मला किती कॉमेंट वगैरे करतात आणि वाईट वाईट बोलतात, ते ऑलरेडी मला म्हणतात की तू ना तू डबी गप्पा बस, तू काही बोलूच नको, मला बोलायचंच नाही याच्यावरती, तू मला मोटिवेट केलं पाहिजे, तर तू पण तेच करतो, तू पण त्यांच्यासारखंच बोलतो मला, तू पण आता तेच बोल. तर लगेच कसा हिचा तुत्या काढला त्याने, लगेच कसा म्हणतो की अरे लोकं काय, लोकं म्हणतात, लोकांकडे लक्ष देऊ नको, लोकांना काय, लोकं बोलायलाच असतात. अरे वा, अरे अरे आणि येडी हसते काय, आणि तुला काय लगेच गुंडाळली लगेच. लोकं काय बोलतच नव्हती, लोकं काय बोलतात त्या लोकांच्या नावाने हाच कॉमेंट करतो, तुला काय माहिती. आणि हाच बोलतोय आता, तो बोलत होता त्याच्यावर बोल, त्याला बोल ते लोकांचं जाऊ दे, तू बोलतोस ते का कशाला बोलतोस, लोकं बोलू दे, तू काय कमीच आहे, ते धरायचं तर नाही. काहीतरी आणलं हिला पेस्ट्री फेस्ट्री, काहीतरी कपडे बेपडे उचलून आणले फेक, ते काय कुठली बॅग माहिती आहे ना, प्राडामध्ये गुच्चीची बॅग घालून दिली होती, एक्सचेंज झालं म्हणे, एक्सचेंज, नक्की एक्सचेंजच झालं ना, हां की बायको पण एक्सचेंज होते बाबा. तर काय आता ते त्याचं काय बोलायचं, गिफ्टचं तर काय घेऊन बसले, ह्याच्याकडनं काही एक्सचेंज होऊ शकतं, ह्याला सवयच आहे एक्सचेंज करायची. तर कशी एकदम तणतणली होती आणि काय ते पिटलं, बापरे, ना त्याला लसूण ना काय ना काय. असंच आवडतं आमच्या डब्बीला, असंच आवडतं तिला, त्याला माझ्या हातचं खूप आवडतं, मी तर असंच करते, मी एकदम सिम्पल करते, तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही तुम्ही पण सांगा तुम्ही कसं करता. म्हणजे लोकांना बरंच काय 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 टाकतात त्याच्यामध्ये, पण आम्ही तर असंच असं सिम्पलच करतो, आम्हाला असंच आवडतं सिम्पल. डोसा पण असंच आवडतो का तुम्हाला? डोसा पण असंच करपलेला असा एकदम रबड्या डोसा तसंच आवडतो का? अगं ठमे, तुला एवढे देवाने हात पाय दिले, बुद्धी दिलं, सगळं दिलं, पण वापर करता येत नाही. दुसऱ्यांना बोलायला जीभ बरी उचलते ग. हां, ती जीभ आहे ना जाणार आहे आता, तुझ्या नवऱ्याची पण सगळं वाकडं होणार आहे, पोरीचं पण होणार आहे, बघतच बसा, सगळं असे ना बसणार आहे तसे. आणि मग तुम्हाला रिअल फील येईल की कसं आयुष्य असतं ते, कसं समोरच्याला म्हणजे तो माणूस स्ट्रगल करून जगतोय, किंवा जर एखादी व्यक्ती जर ती तिला देवाने तसं बनवलं आहे तर त्याच्या मागे काहीतरी कारण असेल, ती ते त्याला काहीतरी वेगळी ॲबिलिटी दिली असेल, ती आपल्यापेक्षा कितीतरी पटीने हुशार असेल, ते ते नाही समजणार. पण तुम्हाला तर देवाने काहीच दिलं नाही, तर ते बघा आणि त्याची प्रचिती तुम्हाला लवकरच येणार आहे.
समजली का?
आणि राहिला प्रश्न बचनीचा, तर लास्ट पॉडकास्टमध्ये मी बोलली होती की ती मायसा तर ठीक आहे, ती चांगली पण होईल, पण बाबा काल तिचा व्हिडिओ बघितला आणि बचनीने मला खोटं ठरवलं. बचनी म्हणते की नाही गं, तू कसं चांगलं समजते, कसं आमच्या मुलांना चांगलं समजते, असं कसं, तुझं खूपच मोठं मन आहे गं जीजी, असं ती म्हणाली. आज मी तुला दाखवते माझ्या मुलीची रियालिटी, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये दिसली हिच्या मुलीची रियालिटी, कशी येडी आहे ती, कशी नुसती क्रँकी, कशी वेड्यासारखी करत होती, कसं एकदम हट्टीपणा आणि कशी रडत होती आणि काय ते, आणि आणि काय ते डिक्टेशनवरून इतकं म्हणजे इतकं ओव्हर रिॲक्ट ही बचनी तर बापरे, डिक्टेशन आहे त्यांना, डिक्टेशन डिक्टेशन आपल्याला जे चौथी पाचवीला होतं, अरे भाई तू कुठल्या शाळेत होती, चौथी पाचवीला डिक्टेशन आम्हाला पण होतं, ज्युनियर सिनियरलाच डिक्टेशन होतं, छोटे छोटे टू ले टू लेटरवाले स्पेलिंग, त्याच्यानंतर थ्री लेटर्सवाले स्पेलिंग, तर तसं म्हणजे जसं जसं डिफिकल्टी लेवल वाढत जायची तर ते डिक्टेशन आम्हाला पण लहानपणापासूनच होतं. ही कुठल्या शाळेत जायची काय माहिती, हिला डायरेक्ट चौथी पाचवीला डिक्टेशन होतं. किती ती ओव्हर ॲक्टिंग. आणि हिचं काय झालेलं काय माहिती, उगाचच आपली नुसती एवढी किरकिर किरकिर, नुसती आपली लाडातच आलेली जास्त. यांच्या घरचे पण यांना चांगलेच ओळखून आहेत. ते काकाने बघितलं ना, बरोबर नाव ठेवलं होतं हिचं, ए मंदा, ए मंदा इकडे ये, मंदा, ए मंदा. <laughs> फनीला वाटलं तिला मंदाकिनी बोलतायत, अरे मंदाकिनीच दिसते का रे फनी तुला, शी कसला रे काय तू विचार, म्हणजे कशी गलिच्छ विचार आहे त्याचे. ह्याला आपल्या मुलीमध्ये मंदाकिनी दिसते, ते तर जाऊ दे, पण ती मंदा वेगळ्या अर्थाने बोलत होते ते, मंदा, ए मंदा, ए मंदा मुली, ए मंदा मुली, मंदा ये ये.
आणि तिचं तर सोड रे फनी, तुझं बघ आधी काय भावलं केलंय ते येडा कुठचा. शी, मला तर खरंच बाबा खरंच असं वाटतं की पूर्ण डॉक्टर कम्युनिटीने याच्यावर बहिष्कार टाकावा, तुमचं नाव खराब करतोय हा. काय ती बायको हातवर करून आपली मस्तपैकी उभी असते इकडे तिकडे गप्पा ठोकत आणि काय काय करत दात काढत असते अशी. आणि ह्याच्या हातात कॅमेरा दिलेला असतो आणि वरून ह्याने कुठे मिस केलं तर ह्यालाच वरून शिव्या पडतात, ह्यालाच पूर्ण दमदाटी होते. बघितलं ना परवाच्या कालचा जो स्टॅ टाईमस्टॅम्प सांगितला तर त्या टाईमस्टॅम्पवर जाऊन बघितलं ना कसं करत होती, डोळे वटारत होती. प्रत्येक वेळेलाही असंच करते. अरे पण बुळ्या तुला जरा पण काही कणाबिणा आहे की नाही अरे? हा तूच आहेस तो, मला तर वाटतं तुला पण दिला नाही आहे नुसता वाकलेला. बस आता तिथे चेअरवर बसायचा बाकी आहेस, बाकी तर पूर्ण ढेपाळलेलाच आहेस तू. तर ते काय नुसता आपला लोचटासारखा मागे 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 किचनमध्ये तीन बहिणींचं मी शूटिंग घेतोय आणि याला कोणी विचारत पण नाही. लिटरली याला चहा पण नव्हती विचारत ती मुलगी, चहा पण नाही. ती ती म्हणत होती की मी चहा ठेवते, तू घेणारच ना? बचनीला विचारते तर बचनी नाही म्हणाली, तर हा मागून आवाज देतो म्हणे की मी घेणार आहे, मी मला मला चहा पाहिजे, हा मला द्या चहा. अरे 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 शी, काय म्हणजे तो जावई म्हणून किंवा जिज्जाजी म्हणून मान नाही ते नाहीच, ते तर जाऊच द्या, पण बाबा तू डॉक्टर आहेस की काय खरंच? शी, कोण तुला विचारत पण नाही. ओरडून ओरडून तुला सांगावं लागतं की मी आहे मी आहे, तुला प्रेझेन्स फील, ते सुद्धा हिच्या त्या खिखी खिखी खुखू खुखूमधनं तुझा आवाज पोचला तर पोचला, नाही पोचला तर झालं, मग तिकडेच गप बसायचं, काय मिळेल ते घ्यायचं आणि खायचं गप, जास्त आवाज नाही करायचा. अशी हालत याची रे अशी. आणि काय जोक मारतो, काय कूल बनायला जातो, फालतू पानचट आचरट कुठचा. ती घेऊन आली मेवणी चहा तर म्हणतो मुलगी आम्हाला पसंत आहे. अरे पण मुलगा नाही पसंत ना, जिच्या गळ्यात पडला तिलाच नाही पसंत, ती जाते दुसरीकडे. तर तू काय दुसऱ्यांच्या मुली पसंत करतोय? तुला तर दुनिया पसंत येईल रे, दुनियाभरच्या मुली पसंत येतील, पण तुला कोणीतरी पसंत केला पाहिजे ना. तर डुकरे आता करतो का बघ, कारण त्याला तसंही कोणी चालतं, तर त्याच्याकडेच चालू शकशील तू. बाकी तर तुझी काय हालत झाली आहे ते बघतोच आहे आम्ही. आणि ती छच्छू आई कशाला आलेली तिथे मटकत, तिचं काय काम होतं? हिचं तर मला वाटतं चिमेचं काहीतरी काम होतं, ते बहिणी दोघी जणी ब भेटायला कोणाला तरी गेलेल्या वाटतं. पण ती छच्छू आई कशाला उगाचच तिकडे खायला कार आणि भोयला बार बनून आलेली, उगाच बार भार बार बार बालाच आहे तसं पण, पण भार भार बोलायचं होतं मला, तर भार बनून आलेली तिकडे. हा मुलगा आधीच आहे तिथे लोंबत्या लंपटसारखा फिरत असतो, त्याच्यामध्ये आता आई पण भरीसभर ती पण यायला लागली आता उगाचच. म्हणजे आता तिची पण आता थोड्या दिवसांनी बचनी तिला पण बघा कशी दाबेल आता हळूच. दिसते तशी नाही आहे, फक्त कॉन्टेंटसाठी म्हणून तिथे टिकली आहे, ते छाचूला घेऊन फिरते, कधी कधी कामाला येते ना तिकडची फॅमिली, कधी कधी काय सगळ्यांशीच असे ह्याचं ह्याचसाठी रिलेशन्स ठेवलेत तिने की कॉन्टेंट म्हणून वापरता येईल, बाकी काही कोणाची कोणाची सगी नाही आहे ही बचनी.
जी आपल्या सख्या नवऱ्याची नाही होऊ शकली ती दुसऱ्यांची काय होणार. आणि त्या दिवशी बघितलं तिकडे फार्म हाऊसवर गेलेले तेव्हा कसले यांचे पोरांचे वात्रट चाळे ही छाचू आई शूट करत असते. आणि तेव्हा ती काय आळूची पानं घेत होती तेव्हा छाचू आई फक्त सांगत होती, एक माझ्यासाठी काढ, एक छुट्टीसाठी काढ आणि एक आमच्या मोठ्या सुनबाईसाठी काढ, असं क तीन चार असं काढ, म्हणजे असे वेगवेगळे गुंडे तयार कर. तर फनी लगेच, आणि चिमाईंसाठी पण, चिमाईसाठी पण. तर तुम्ही फक्त बघायला पाहिजे तिचं एक्सप्रेशन बघा छाचू आईचे. ए गप गुडप्या आला मोठा चिमाईवाला, ती पण असंच मनात बोलत असेल. आणि ती चिमा पण काय कमीची नाही आहे, कुठे पण गेलं की तोंड देखलं नुसतं उतरताना असं नुसतं त्या छच्चू आईला बोलते, भाभी येता तुम्ही, चला चला. तिला माहिती आहे की भाभी कसली येत नाही आहे, भाभीजी घर पे है, भाभीजी चालली घर पे, तर त्याच्यामुळे भाभीजी काही येत नाही हमारे घर पे, तर फक्त तोंड देखलं उगाचच ॲक्टिंग करते. चला येता तुम्ही, येता, चला चला चला. एवढे तर मग व्यवस्थित असं बोलावणं पाठव ना, घेऊन जा, आग्रह कर आणि सांग तुझ्या मुलीला की घेऊन ये भाभीजीला हमारे घर पे. उगाचच उगाचच नेहमीच बघितलं आम्ही, एकदम उगाचच फुकटची ॲक्टिंग मस्तपैकी फिरून बिरून येते मस्त, एकटा जीव सदाशिव. आणि हिला कोणाचं हे नाही रात्री अपरात्री भटकायला मग मोकळीक कशी मिळणार, त्यामुळे हिला नेहमी एकटं एकटंच बरं आहे बाबा आपलं, कधी पण जायचं कधी पण यायचं, कोणाची कटकट नाही. यांच्या आयांपासनंच यांच्या पूर्ण खानदानाला लागलेली कीड आहे, यांचं खाण तशी माती, म्हणून परिवार पण बरोबर जुळलेत. ते तिथे पण तसंच, माहेरी पण तसंच आणि सासरी पण तसंच. आणि इथे त्या फुगीची सासू तर उभं पण करत नाही, चिमेला पण नाही आणि चिमेच्या मुलींना पण नाही. तिथं तर ते वेगळं आहे, कारण ते दोघांचे कल्चर वेगळे वेगळे आहे. ते पोरगं आपला वाया गेलाय हातातनं तेवढंच, पण त्या पोराचं पण काय आता काही होणार नाही. काकू गेला तो आता पार गेला, काही नाही काय नाही. हा बिझनेस पण जाणार आहे पूर्ण फ्लॉप, एकदम फ्लॉप, सुरू होते खतम. आणि ज्याचं दुकान आहे ना ते पण लवकरच खतम होणार आहे. तुमच्या मुल तुमच्या मुला एवढा कोणी बदनसीब नाही आहे हो, खूपच एकदमच नष्टर पोरगं पैदा केलं तुम्ही, ढबी डुकरे. ढबी तुझं काय ते त्या कॉमेंटमध्ये आम्ही वाचलं की तुझ्या काय प्रगतीवर कोण बाई प्रगती आता ही कोण नवीन काय आणलीस हा प्रगती? आता प्रगतीवर क जळायला तुझी अशी कुठली मोठी प्रगती झाली आहे ते आधी सांग. ते सॅड ट्रिप्सचं कधी सांगणार आहे क्लॅरिफिकेशन, काय झालं, पहिली आणि शेवटची ट्रिप संपली आणि आता ह्याचं पण सुरू होते खतम होणार आहे. तर मला वाटतं दोघांचंही एक्सप्लेनेशन एकसाथच देईल की दोन्ही व्हेंचर माझे कसे बुडाले आणि त्यासोबत मी पण बुडालो. सो ढबी डुकऱ्या ही तुला वॉर्निंग समज, ठीक आहे. हे तर फक्त एक झलक होती आजचं पॉडकास्ट. ह्याच्या पुढे मी जे दिसतं त्याच्यावरती डायरेक्ट तुझ्या पोरीवर अटॅक करेन, आणि तुझ्या पण आणि त्या बचनीच्या पण. आणि तुमच्या मुलांचे ना ते दिसतात तर त्यांना जपून ठेवा, जर नाही दिसत त्याच्यावर जर तुम्ही बोलू शकता तर जे दिसतं त्याच्यावर मी नक्कीच बोलू शकते. हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ध्यानात असू दे. आणि तुम्हाला ना इतकं जर जाणून घ्यायचं असेल ना तर मंडळी मी तुम्हाला एक छान पेज रेकमेंड करते, इंस्टाग्रामवर the बिगिश बॉय म्हणून एक पेज आहे आणि त्या बाईचा मुलगा ऑटिस्टिक आहे आणि तिने त्याला इतकं छान मस्त ग्रूम केलं आहे आणि इतकं छान घडवलं आहे. एकदा ते पेज बघून घ्या. आणि ह्यासारख्या लोकांपासनं, हे जे ह्यांच्यासारखे जे फालतू लोकं आहेत, जे मेंटली रिटार्डेड आहेत, अशा लोकांपासनं लांब राहा. कारण हे ह्यांच्या ना ह्या बुद्धीला अपंगत्व आलं आहे. ज्याची ज्याची बुद्धी, जो बुद्धीने पंगू असेल ना, त्याचं काहीच नाही होऊ शकत. So stay away from these peoples. These are not influencers, these are deadly viruses जे एपिडेमिकसारखे पसरत चालले आहेत. ह्यांना वेळीच आ आळा घाला, नाहीतर हे सगळीकडे घाण करतील, सगळीकडे पसरतील, सगळ्यांना रोग लावतील. अशा प्रकारचे माणसं रोगट आहेत. ह्यांच्यापासनं जितकं, ह्यांच्या विचारांपासनं जितकं लांब राहता येईल तितकं ला लांब राहण्याचा प्रयत्न करा. आणि ह्यांचा रोग ह्यांनाच लखलाभ, हे जे बोलतात ते ह्यांनाच लागू दे आणि लवकरच ह्यांच्या अख्ख्या खानदानाला ही कीड लागू दे आणि पसरू दे आणि विनाश होऊ दे यांचा. आणि जी स्पेशली एबल्ड मुलं आहेत त्यांना परमेश्वर भरभरून ॲबिलिटी देवो आणि अशा ह्या विकृत माणसांचा संहार करण्याची शक्ती देवो, हीच ईश्वराचरणी मी प्रार्थना करते. आणि त्या मुलांसाठी एक स्पेशल सॉन्ग मला डेडिकेट करावं असं वाटतंय. काय माहिती, सकाळी ती कॉमेंट वाचली ना आणि तेव्हापासून माझ्या डोक्यात हेच गाणं घुमतंय, तर म्हटलं दोन ओळी तुमच्यासाठी गाऊन दाखवते आणि त्याचबरोबर आजच्या पॉडकास्टची समाप्ती पण करते. So this song is dedicated to all special kids out there.
सुन खनखनाती है जिंदगी, ले हमें बुलाती है जिंदगी, जो करना है वो आज कर, ना इसको टाल बावरे. क्यों ना हम तुम चले टेढ़े मेढ़े से रस्तों पे नंगे पावरे, चल भटक लेना बावरे. क्यों ना हम तुम फिरे जाके अलमस्त पहचाने राहों के परे, चल भटक लेना बावरे. इन टिमटिमाती निगाहों में, इन चमचमाती अदाओं में, लुके हुए छुपे हुए है क्या ख्याल बावरे. यूं ना हम तुम.
That's it for the today's podcast. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये विकेंडच्या वारसोबत. I hope तुम्ही गेस केलं असेल की ह्या वेळचा विकेंडचा वार कोणावर असणार आहे. असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. See you, bye bye, take care, मासलामा.